नमस्कार मैत्रिणींनो, Sachi's Mom Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीत झणझणीत आणि चविष्ट मिरचीचा ठेचा. घरात भाजीला नसेल किंवा तोंडाला चव नसेल तर तुम्ही भाकरी चपातीसोबत किंवा वरण भातासोबतही खाऊ शकता. हा ठेचा 10 ते 15 दिवस चांगल्या प्रकारे टिकतो, म्हणून तुम्ही जास्तीचा बनवूनही ठेवू शकता. प्रवासातही तुम्ही हा ठेचा घेऊन जाऊ शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. या 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या तिखटाला जास्त आहेत, ह्या कमी तिखटाच्या आहेत, पोपटी कलरच्या, ह्या 10-12 घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर का खरडा जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही फक्त एक हिरव्या मिरच्याच घेऊ शकता. ही कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, हे जिरं, 7-8 लसूण पाकळ्या आणि थोडं मीठ घेतलेलं आहे. आता आपण मिरच्यांचे तुकडे करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या मिरच्या छान व्यवस्थित भाजल्या जातील. मिरच्यांचे तुकडे करून झालेले आहेत. आता आपण मिरचीचा ठेचा किंवा खरडा करायला घेऊया. आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तो छान गरम झालेला आहे. आता आपण तुकडे करून घेतलेल्या मिरच्या टाकूया. अगोदर मिरच्या तेल न टाकताच भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यांना हलकेसे डाग आलेले आहेत. आता आपण थोडंसं तेल टाकूया. आता आपण लसूण टाकूया. मीठ आणि जिरं हे छान भाजून घेतल्यामुळे आपल्या खरड्याला चव छान येते. सर्व जिन्नस लोखंडाच्या तव्यामध्ये छान भाजून घेतल्यामुळं आपल्या खरड्याला चव छान येते. आता आपण थोडी कोथिंबीर टाकूया. खरड्याला खडा मीठ वापरल्यामुळं खरड्याला चव छान येते. आता आपण गॅस बंद करूया. ठेचा जर जास्त तिखट लागत असेल तर लिंबाचा रस किंवा खाण्याचे कच्चे तेलही तुम्ही मिक्स करून खाऊ शकता.
आता मी मिरची आपल्या बारीक करण्यासाठी तांब्या घेतलेला आहे. तुमच्याकडं फुलपात्र वगैरे असेल त्याच्यानेही तुम्ही बारीक करू शकता किंवा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. गरम आहे तेव्हाच हे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपला मिरचीचा thecha किंवा खरडा खाण्यासाठी तयार आहे. आता हे खालचं असं काढून घ्यायचं आहे. आता आपण ठेच्यासोबत खाण्यासाठी भाकर तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर ज्वारीची भाकरी बनवण्याची रेसिपी हवी असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपला झणझणीत आणि टेस्टी thecha तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा, मस्त रहा. धन्यवाद.